नमस्कार, मी आता अलिबागमध्ये थळ कोळीवाड्यात आहे आणि सप्रे सर मला म्हटले की अरे, इकडे काहीतरी वेगळं आहे आणि सगळे हे ही मला बारदानांचे सगळे हे भारे दिसले आणि असे भारे कुठल्याही कोळीवाड्यात दिसले तर एक पर्टिक्युलर मानसिकता असते की हे परप्रांतीयांनी केलेला उद्योग असेल. पण हे आपलं थळ कोळीवाड्यातलं हे कोळी कुटुंब आहे. 69 वर्षाच्या आजी आहेत, त्यांच्या सुना आहेत, त्यांची मुलं आहेत आणि सगळा व्यवसाय एक्सपोर्ट इम्पोर्टचा व्यवसाय तो करतायत. म्हणजे ह्या कुटुंबाकडून संपूर्ण समाजाने आदर्श घ्यायची ही गोष्ट आहे. मी हा अशासाठी व्हिडिओ बनवतोय की आता आपल्या तरुणांनी, आपल्या आई बहिणींनी पण या धंद्यामध्ये उतरायला पाहिजे. जो पिकवतो त्याला काही जास्त उत्पन्न नाही मिळत, जो सेल करतो त्याला उत्पन्न मिळतं. त्याचा आदर्श उदाहरण हे थळगावातलं आहे. म्हणजे हा मेसेज माझा स्प्रेड होईल आणि ह्याच्यातून नवीन काही आपल्या समाजाला गवसेल हीच अपेक्षा. मुळात महिला सक्षमीकरण आमच्या कोळीवाड्याला पूर्वापारपासून काही सांगायचीच गरज भासली नाही, कारण आजही घरात होल्ड एखाद्या महिलेचाच असतो आणि विशेष म्हणजे हा सगळा व्यवसाय या महिलाच चालवत आहेत. म्हणजे <laughs> सगळं इन्स्पायरेशन घेण्यासारखे आहे. हो. सगळं हे ग्राउंड लेवलची जी कामं आहेत सगळे त्या महिला करतायत आणि पुढचे तर ते सगळे पुरुष मंडळी सांभाळतायत. म्हणजे मला वाटतं इथून मला छोटासा मॅनेजमेंटचा धडा मिळाला.